महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्या बंगल्यांची होणार अदलाबदल. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे सुद्धा रामटेकवरती राहिल्यामुळे पंकजांची रामटेकला पसंती असल्याची चर्चा. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केली शासकीय वसतिगृहाची अचानकपणे पाहणी. कोट्यवधींच्या निधीच्या नंतरही दुरावस्थेबद्दल अधिकाऱ्यांना सुनावलं. गळक्या भिंती, पाण्याविना नळ, बिन काचेच्या खिडक्यांसाठी अधिकाऱ्यांची खरडपट्टी. राज्याचे नवे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा प्रशासनाला सज्जड दम. शिफारसीने किंवा पैसे घेऊन बदल्यांसाठी येणाऱ्यांना फटकारलं. फडणवीस सरकार नियमबाह्य काम करणार नसल्याचंही स्पष्टीकरण. सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आजपासून मिळणार. महिला बालकल्याणकडून 3,500 कोटींची तरतूद. दिल्लीतल्या भाजी मंडईमध्ये राहुल गांधींची महिलांसोबत महागाईवरती चर्चा. 40 रुपये किलोनं मिळणारा लसूण 400 वरती पोहोचल्यावरती राहुल गांधींची मोदी सरकारवर टीका. गृहिणींचं बजेट कोलमडल्याचा दावा. माजी मंत्री बच्चू कडू केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या भेटीला. नागपूरमधल्या गडकरींची भेट घेतल्यानंतर तर्कवितर्कांना उधाण. आमदार आशुतोष काळेंनी धुतले मुस्लिम कार्यकर्ते सलीम शेख यांचे संकल्प पूर्तीसाठी पाय. आशुतोष काळे आमदार होणार नाही तोपर्यंत चप्पल न घालण्याचा केला होता शेख यांनी संकल्प. परभणीतील संविधान शिल्प विटंबना प्रकरणातील आरोपी मनोरुग्ण मानसोपचार तज्ज्ञांच्या तपासाच्या नंतर दावा. पुणेकर सायबर फ्रॉडच्या विळख्यात तब्बल 38,000 पुणेकरांनी केल्या तक्रारी. सायबर चोरांनी लुटले पुणेकरांचे 668 कोटी रुपये. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 2 पदकं जिंकूनही नेमबाज मनु भाकर खेलरत्न शिफारसीपासून वंचित. वाद वाढल्याच्या नंतर नावं फायनल नसल्याची सारवासारव. आणि प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल यांच्यावरती शासकीय इतमामामध्ये होणार अंत्यसंस्कार. मुंबईमधल्या शिवाजी पार्कजवळच्या स्मशानभूमीमध्ये दिला जाणार अखेरचा निरोप.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.